Rava Besan ladoo पाक न करता कसे बनवायचे सोप्या पद्धतीने झटपट ते बघतो आपण. पाऊण कप तूप घेतलं आहे, एक कप रवा, एक कप बेसन. रवा थोडासा जाडसर वाटला तर मिक्सरला थोडासा भुरभुरवून घ्या, म्हणजे ते कचकचीत लाडू लागत नाहीत. आणि लाल गुलाबी रंगावर होईपर्यंत छान ते मीडियम गॅसवरती, मीडियमपेक्षा स्लो गॅसवर परतत राहायचं आहे. रवा आणि बेसन मी एकत्रच परतलं, एक एक कप असल्यामुळे ते एका पॅनमध्ये छान परतता आले. तुमचं जास्त प्रमाण असेल तर वेगळं वेगळं परतून घ्या. आणि छान गुलाबी, डार्क गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला ते परतायचे, तूप सुटेपर्यंत. पाऊण कप तूप घेतलं आहे मी, एखाद कपसुद्धा लागू शकतं, तर कसं तुम्हाला आवडेल तसं. नंतर थोडं मी ॲड केलं, त्यामुळे पाऊण कप नाही एक कप तूप लागलं आहे बरोबर. ड्रायफ्रूट्स, बदाम, पिस्त्याचे काप आणि मनुके, वेलची जायफळ पावडर आणि छान एकजीव करून घ्या. आणि गार एकदम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण पाऊण कप पिठी साखर, म्हणजे पाऊण कप साखर घेतली, मिक्सरला वाटली ती, वाटल्यानंतर ती थोडी जास्त होते, मिक्स करून घेतली. पण मिश्रण छान गार झाल्यानंतरच पिठी साखर घाला. गरम असताना घातलं तर पिठी साखरला पाणी सुटेल आणि ते सगळं फसफसेल. गार झाल्यानंतर पिठी साखर घालून एकजीव करून हाताने तुम्हाला हवे तेवढ्या साईजचे लाडू वळा. वरून बदामाचे काप लावा किंवा पिस्त्याचे काप लावा, मनुका लावा. आपण ऑलरेडी आतमध्ये सगळे ड्राय ड्रायफ्रूट्स भरपूर प्रमाणात घातलेत आणि डेकोरेशनसाठी वरनं आपण बदामाचे काप लावणार आहोत. तयार आहेत रवा लाडू बेसन रवा बेसन लाडू. सोनपापडीसारखी ह्याची टेस्ट लागते आणि अप्रतिम अप्रतिम चवीला लागतात. परफेक्ट प्रमाणात, कमी तुपात, पाक न करता दिवाळी स्पेशल लाडू तयार आहेत. कोणी कोणी ह्याच्यात मिल्क पावडर पण टाकतात, तुम्हाला आवडत असेल तर टाकली तरी चालेल. मी नाही वापरली, मला प्युअर बेसनची चव हवी होती.